हे शिक्षकाचे वेतन थांबविल्यामुळे आम्ही शिक्षक सेनेचे पदाधिकारी असं जे अन्यायग्रस्त शिक्षक आहेत विविध दहा शाळेतले, हे या ठिकाणी उपस्थित झाले. निवेदन घेण्यास देखील शिक्षण अधिकारी नकार करत होता. शिक्षण अधिकारी शिक्षक अन्यायग्रस्त शिक्षकाची भेट घेण्यासाठी भेटायला यायला तयार नव्हते, म्हणून आम्ही मध्ये घुसून सगळ्यांनी अन्यायग्रस्त शिक्षकांनी निवेदन त्या ठिकाणी सादर केलं. निवेदन असं होतं, त्यामध्ये प्रामुख्यानं महात्मा फुले विद्यालय परभणी यांच्यासह अन्य नऊ शाळेचं निवेदन संघटनेच्या वतीनं दिलं आणि महात्मा फुले विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःहून एक निवेदन संघटनेला आणि शिक्षणाधिकाऱ्याला दिलं आणि या दोन वे दोन महिन्याचे वेतन काढण्याची मागणी केली. हे जर निघालं नाही या महिन्याचं वेतन किंवा स्वीकारलं नाही मागील दोन महिन्याचं वेतन फेब्रुवारी माहे फेब्रुवारीचे वेतन, नाहीतर शिक्षक सेनेसह अन्यायग्रस्त महात्मा फुले विद्यालय असेल, अन्य नऊ शाळा असतील, शिक्षक पालकासह इथं दालनासमोर कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन करून वेतन मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही असं निवेदनाद्वारे इशारा शिक्षक सेनेनं दिलेलं आहे. आमचे शिक्षक सेनेचे जिल्हा अध्यक्ष गुलाबराव हरकळ, जिल्हा कार्याध्यक्ष गोपाळराव मोरे, जिल्हा तालुका अध्यक्ष राखुंडे सर, आमचे उर्दू माध्यमचे जिल्हा संघटक झिशान सर यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि अन्यायग्रस्त शिक्षक या ठिकाणी सहभागी झाले होते. फक्त केवळ निवेदन स्वीकार एवढंच नाही तर प्रेसचे आलेले फोटोग्राफर यांना मॅडमना तुम्हाला परवानगी आहे की असं अर्वाच्य प्रेस फोटोग्राफरला भाषा केली. मी एक पत्रकार असताना ही भाषा मला आवडली नाही आणि म्हणून याही गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो की पत्रकार प्रेस फोटोग्राफरना मॅडमनं हक बाहेर जा म्हणल्या, ह्या गोष्टीचा मी निषेध करून या मगरूर अधिकाऱ्याला धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही.